नमस्कार, काय म्हणताय मंडळी, आज काय स्पेशल? आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. आता ही जी रेसिपी आहे किंवा उकडीचे मोदक आहेत ते करण्यासाठी मला खूप ताईंनी मागणी केली होती, म्हणून त्यांच्यासाठी, परंतु खास आपल्या गणपती बाप्पासाठी आजचे मोदक आहेत, कारण उद्या आहे गणपती जयंती म्हणजेच गणेश जयंती. तर उद्याच्या नैवेद्यासाठी आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक. मी ज्या पद्धतीने आज मोदक तुम्हाला सांगणार आहे ती पद्धत वापरून जर तुम्ही उकड घेतली, सारण केलं आणि त्याच पद्धतीने जर मोदक बनवले तर अगदी जे पहिल्यांदा करणार आहेत त्यांना सुद्धा खूप छान मोदक करता येतील आणि उद्याचं नैवेद्य छान त्यांना करता येईल. करूयात रेसिपी, जाऊया किचनमध्ये.
मी साधारण 2 नारळ फोडून घेतली होती, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि हे तुकडे आपल्याला आता साफ करून घ्यायचेत. ज्यांना खोवायला जमतंय खोवणीने किंवा विळीवरती खोवता येते त्यांनी ते खोवून घ्यायचे, पण ज्यांना जमत नाहीये, जे पहिल्यांदा करतायत त्यांच्यासाठी एक सोपी ट्रिक सांगतेय की आपली जी बटाट्याची साल काढणी असते त्या साल काढणीने अगदी सहजपणे आपण त्याची जी पाट आहे, ब्राऊन कलरचा जो त्याचा मागचा भाग आहे तो इझिली काढून घेऊ शकतोय. तुम्ही बघू शकता खूप सहजतेने आपण त्याचा ब्राऊन पार्ट वेगळा केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपले सगळे तुकडे आपण स्वच्छ करून घेणार आहोत. बघा, आपले सगळे नारळाचे तुकडे छान पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता या तुकड्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, अगदी लहान लहान मिक्सरला फिरवण्या इतपत, आणि ते मिक्सरला छान बारीक आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता एक किंवा दोन भागात तुम्ही ते सगळं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर एका वाटीच्या किंवा कपाच्या मापाने आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे. त्यामध्ये भरत असताना खूप छान दाबून ते भरायचं आहे. तर माझ्याकडे हा जो किस मी केलेला आहे तो साधारण 2 वाटी गच्च भरून यामध्ये माझा झालेला आहे. तर ज्या वाटीने आपण किस यामध्ये मोजलेला आहे त्याच वाटीने छान बारीक गूळ चिरून घ्यायचा आहे. तर हा जो गूळ आहे हा नैसर्गिक आहे, याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नाहीये. तर त्याच वाटीने वाटीभर मी यामध्ये गूळ घेणार आहे. गूळ सुद्धा दाबून भरायचा आहे. तर हा गूळ मी यामध्ये घेतलेला आहे आणि यामध्ये अगदी 2 चमचे साखर टाकणार आहे. जेव्हा जेव्हा मी गुळाचे पदार्थ करते त्यामध्ये 1 किंवा 2 चमचे साखर टाकते, ज्यामुळे त्या पदार्थाची गोडी मेंटेन राहते. तर अशा पद्धतीने गूळ आणि अगदी थोडी 2 चमचे साखर हे सगळं आपल्याला त्या खोबऱ्याच्या किसात छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं कढई खाली ठेवूनच आपल्याला करायचं आहे. कढई अजून गॅसवर ठेवायची नाहीये, कारण जर कढई आधी गॅसवर ठेवलेली असेल तर तो किस खाली चिटकण्याची शक्यता असते. मग जेव्हा कढई आपण गॅसवर ठेवतो आहोत या मिश्रणासकट, त्यामध्ये तूप घालायचे आणि ते पटापटा हलवायला सुरुवात करायची आहे, कारण यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसल्यामुळे ते बुडाला चिटकण्याची शक्यता असते आणि आपला जो काही सारण आहे आपल्या सारणाला थोडा जळकावास येण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे, जोपर्यंत गुळाला पाणी सुटत नाहीये, गुळ आपला विरघळत नाहीये तोपर्यंत ते हलवत राहायचंय. आता आपलं सारण होत आहे तोपर्यंत आपण उकडीची तयारी करून घेऊयात. उकड घेत असताना एक जे फुलपात्र मी घेतलेलं आहे, या फुलपात्रानी, हे फुलपात्राचं माप म्हणजे पावशेराचं आहे माझ्याकडे, तर ह्यानी जर मी 1 वाटी पीठ किंवा 1 फुलपात्र पीठ घेतलं तर त्यामध्ये माझे 15 मोदक यामध्ये होतात. तर जेवढं मी पीठ घेणार आहे तेवढंच यामध्ये पाणी मला घ्यायचं आहे. तर एक फुलपात्र भरून मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप, साजूक तूप घातलेलं आहे आणि अगदी थोडं मीठ घातलेलं आहे चवीपुरता.
तर अशा पद्धतीने आपण ते गॅसवर उकळायला ठेवणार आहोत. आपलं पाणी उकळतीये तोपर्यंत आपण आपल्या सारणाकडे वळूयात. सारणामध्ये आता मी जे काही केसर घालून दूध केलेलं आहे ते यामध्ये घातलेलं आहे आणि हे सगळं छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. केसराचा वास सुद्धा आपल्या सारणाला लागणार आहे. तर परत एकदा सारण खालीवर हलवून घ्यायचंय. सारण आपलं पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद करून सारण खाली घ्यायचंय. त्यामध्ये 1 चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा वेलची पूड आपल्याला घालायची आहे. जायफळ पूड आणि वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला ते छान हलवून घ्यायचं आहे. कधीही गरम असताना किंवा शिजत असताना जायफळ किंवा वेलची घालू नका, कारण त्याचा वास उडून जातो. त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये घालू शकताय. आपलं सारण तयार आहे. आता आपल्याला उकड बघायची. आपलं पाणीसुद्धा छान उकळून तयार झालेलं आहे. आता यामध्ये पीठ घालायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे ज्या फुलपात्रांनी मोजून मी पाणी घेतलेलं आहे त्याच फुलपात्रांनी तेवढंच यामध्ये पीठ मी घालणार आहे आणि सगळं छान पटापटा हलवायचं आहे. यामध्ये वेळ जाऊ द्यायचा नाही, कारण ते पीठ कढईला चिटकण्याची शक्यता असते आणि त्याला छान 1-2 मिनिटाची वाफ द्यायची आहे. वाफ दिल्यानंतर तुम्ही बघू शकता छान या ठिकाणी पाणी सगळीकडे मुरलेलं आहे. तुम्हाला जरी ते कोरडा वाटत असेल तरी मळताना आपला खूप छान याचा गोळा तयार होतोय. तर हाताला तूप लावायचं व्यवस्थित. थोडं गरम असतं पण थोडं गरम असतानाच ते मळून घ्यायचं आहे. मळता मळता त्याची वाफ कमी झाली की ते छान आपल्याला अजून इझिली मळता येतं. तर बघा तुम्ही खूप छान आपला गोळा तयार झालेला आहे. एकदम सगळी उकड ताटामध्ये मळण्यासाठी काढू नका, थोडी थोडी काढा की जेणेकरून पटापटा मळून होईल. तर जे मळून झालेलं आहे ते एका डब्यात झाकण लावून ठेवायचे आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या भागामध्ये आपल्याला सगळं जे काही पिठी आपण किंवा पाण्याचं जे मिश्रण घेतलेलं आहे, उकड घेतलेली आहे, ती सगळी आपल्याला मळून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने बघा सगळी उकड आपली मळून झालेली आहे. आता डब्यात ठेवलेलं आणि ताटामधलं सगळं हातात परत घ्यायचंय, एक जीव परत ते मळायचंय, कारण जेवढं तुम्ही ते मळणार आहात तूप लावून तेवढे आपले जे मोदक आहेत ते खूप छान होणार आहेत. जर तुम्ही मळलं नाही व्यवस्थित तर आपल्या मोदकांना चिरा पडू शकतात किंवा पारी पण आपली जेव्हा आपण हातावर पारी करतो तेव्हा त्याला चिरा येऊ शकतात. त्यामुळे जेवढं तुम्ही जास्तीत जास्त मळून घेणार तेवढं आपले मोदक खूप छान आणि मऊसूत होणार आहेत. तर हे मळून झाल्यानंतर पुन्हा डब्यात ठेवायचं आहे, कारण ते वाळायला नको आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा घटक आपल्या सारणामधला म्हणजे गुलकंद. तर यामध्ये आपल्याला 1 चमचा अगदी छान नैसर्गिक गुलकंद घालायचा आहे. तर हे गुलकंदामुळे आपल्या सारणाला खूप छान वास येतोय. आता तुम्ही जर माझ्या घरात असता तर तुम्हाला जाणवलं असतं की घरामध्ये सारणाचा किती छान घमघमाट सुटलेला आहे. तर गुलकंद, वेलची आणि जायफळाचा खूप छान वास आपल्या सारणाला येतोय. आता आपल्याला मोदक करायला घ्यायचे, त्याआधी आपण छान सगळी तयारी करून घ्यायची. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचंय, एका छोट्या बाउलमध्ये आपल्याला तेल घ्यायचंय. सारण सुद्धा आपला गार झालेला आहे, सगळं मिक्स झालेलं आहे, सारण आपलं रेडी आहे. ज्या चमच्याच्या मापाने तुम्ही सारण घेणार आहात मोदकामध्ये तो चमचा सुद्धा जवळ घ्यायचा आहे.
साधारण 1 चमचा एका मोदकाला सफिशियंट होतं. आणि मग आता आपण घेणार आहोत मोदक करायला. आता त्यासाठी थोड्या अगदी एका छोट्या वाटीमध्ये मी पिठी घेतलेली आहे. तर पिठी का घेतली आहे तुम्हाला नंतर कळेल. तर पाणी, तेल, पिठी आपली घेऊन झालेली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पांढरं स्वच्छ कॉटनचं कापड मी अगदी छान ओलं करून घेतलेलं आहे. अगदी गचगचीत ओलं नाही, आपल्याला ते घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये ते पसरवायचं आहे. चाळणीला कुठलंही तेल, तूप काही लावायचं नाहीये, फक्त ओलं कापड जे आहे ते चाळणीमध्ये आपल्याला पसरवून ठेवायचं आहे. आता जी काही उकड आहे आपली ती परत एकदा खूप छान मळून घ्यायची आहे, कारण आपल्याला त्या उकडीचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. आता ते डब्यात ठेवल्यानंतर परत त्याचा एक छोटा गोळा की ज्याचा आपल्याला मोदक करायचा आहे. घरात तुम्हाला मोदक कोणत्या आकाराचा हवा आहे त्यानुसार तुम्ही हा गोळा करू शकतात. तर मी जो गोळा घेतलेला आहे या आकाराच्या मोदकाला साधारण 9 ते 11 कळ्या पडतात, तेवढाच मी या ठिकाणी गोळा घेतलेला आहे. तर हा परत आपल्या हातात खूप छान एकावर एक हात घेऊन मळून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला मोदक खूप छान मऊसूत होईल. तुम्ही बघू शकतात जो मी गोल आता बनवलेला आहे त्याला एकही या ठिकाणी भेग किंवा रेघ पडलेली नाहीये आणि खूप छान प्लेन असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता तळ हाताला आणि त्या गोळ्याच्या वरती तेल लावून आपल्याला त्याची या ठिकाणी पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवत असताना अंगठ्याचा दाब मधल्या भागाला द्यायचा आणि बाकीच्या बोटांनी ती पारी आपल्याला गोल गोल फिरवायची. असं फिरवत असताना तुम्हाला लक्षात येईल की आपली एक वाटीसारखा आकार तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान बारीक कडा त्याच्या आहेत, पातळ आपली पारी तयार झालेली आहे. आता मधलं किंवा आपलं पहिलं बोट जे असतं ते मध्ये लावायचं आणि मागच्या दोन बोटांनी चिमटी दाबायची. अशा पद्धतीने आपल्याला त्याला कळ्या करायच्या आहेत. तर साधारण 9 ते 10 कळ्या आपल्या यामध्ये तयार झालेल्या आहेत आणि एक चमचाभर सारण आपण यामध्ये टाकलेलं आहे. काही ठिकाणी आधी सारण करतात, भरतात आणि नंतर त्याच्या कळ्या पाडतात. असं न करता आपण आधी कळ्या पाडून घेणार आहोत, कारण काय होतं कधी कधी सारण भरण्याचा अंदाज चुकल्यामुळे कळ्या पण आपल्या चुकू शकतात. म्हणजे कधी कधी 5 होतात, कधी 4 होतात किंवा कधी कधी मोदक पण फाटू शकतो. तर आधी आपण काय करणार आहोत, कळ्या पाडून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये सारण भरून मोदक करायचा आहे. मोदक करत असताना पण या ठिकाणी तो हातावर गोल गोल फिरवत त्या सगळ्या कळ्या एकमेकांच्या जवळ आणायच्या आहे आणि वरती चिमटीमध्ये या ठिकाणी त्याचं वरचं टोक धरून हातावर तो छान गोल गोल फिरवत मोदक करायचा आहे. हा तयार झालेला मोदक नंतर पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि मग आपल्या त्या ओल्या कपड्यावर ठेवायचा आहे. आता दुसरी अतिशय महत्त्वाची पद्धत की ज्यांना तेलाचा हातावरचा मोदक येत नाही त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. अगदी छान छोटा पुरी एवढा गोळा घ्यायचा आहे, तो तांदळाच्या पिठीत बुडवायचा आहे आणि छान लाटून घ्यायचं आहे. खूप दाबून लाटायचं नाहीये, हलक्या हाताने लाटायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपण आता कळ्या करणार आहोत. तर त्यासाठी तेलात हात न बुडवता आपण पिठामध्ये हात बुडवणार आहोत. पुन्हा मधलं बोट आतमध्ये घालायचं आहे, मागच्या बोटाने चिमटी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याला कळ्या करून घेणार आहोत. तर या पुरीसारख्या आकाराला सुद्धा खूप छान आपल्या कळ्या येतात. याला आपल्या साधारणपणे 10 ते 11 कळ्या झालेल्या आहेत, त्यामध्ये सारण घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूनी ते आपल्याला वळवत वळवत वरती त्याचा एकत्र गोळा करायचा आहे आणि सगळ्यात वरती वर ते सगळं गोळा झाल्यानंतर चिमटीत धरून आपल्या दुसऱ्या हाताच्या तळ हातावर तो गोल गोल मोदक फिरवत आपल्याला तो मोदक छान तयार करायचा आहे, जेणेकरून त्याचा जो बेस आहे तो सुद्धा छान होईल आणि त्याचं जे वरचं टोक आहे ते पण एकदम टोकदार होईल. अशा पद्धतीने छान कळ्यांचा आपला मोदक तयार झालेला आहे.
परत हा मोदक आपल्याला पाण्यात पूर्णपणे बुडवायचा आहे, टोकापासून तर त्याच्या बुडापर्यंत तो बुडवायचा आहे आणि तो आपण काय करणार आहोत या ठिकाणी त्या ओल्या फडक्यात ठेवणार आहोत आणि अशा पद्धतीने आपले 7 मोदक करून तयार झालेले आहेत. आता हे जे मोदक आहेत हे मोदक आपण वाफवायला ठेवणार आहोत. आपण आधीच पाण्याचं भांडं गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता ही चाळणी आपल्याला ठेवायची आहे. त्याआधी त्यावर आपण घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि हे एक 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ते झाकण उघडायचं आहे, तोपर्यंत नाही. 10 मिनिटं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही झाकण उघडाल तेव्हा तुम्हाला घरामध्ये मोदकांचा वास आलेला दिसेल. तर बघा तुम्ही त्यामध्ये केसरसुद्धा तुम्ही लावू शकतात किंवा तसे पण मोदक खूप छान लागतात, कारण आपण सारणामध्ये ऑलरेडी केसर घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले गणपती बाप्पासाठी मोदक तयार झालेले आहेत.
अशा पद्धतीने आज आपण उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल अतिशय सोप्या पद्धतीने आपण आज मोदक केलेले आहेत. म्हणजे जे नवीन करणारे असतील, पहिल्यांदा करणारे असतील त्यांना सुद्धा खूप छान करता येतील. तर उद्याचं गणेश जयंतीचं निमित्त साधून सगळ्यांनी मोदक करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.